जुन्नर तालुक्यात 5 धरणे असूनही तालुक्यातील नागरिकांची पाण्यासाठी वणवण होताना दिसत आहे. याच पार्श्वभूमीवर सावरगाव येथे मीना खोरे संघर्ष समितीची मीटिंग आयोजित करण्यात आली होती. यावेळी मीना खोऱ्यातील 12 गावातील शेतकरी उपस्थित होते. डिंभे डावा कालव्यातून उपकालव्याद्वारे मीना खोऱ्यामध्ये पाणी आणण्यासाठीच्या योजनांविषयी चर्चा करत ठोस उपाययोजनांची मागणी करण्यात आली. तसेच मागण्या मान्य झाल्या नाही तर निवडणुकीवर बहिष्कार टाकण्यात यावा असा निर्णय सर्वानुमते घेण्यात आला.
आम्ही एक 10-12 वर्षापूर्वी एकदा सुरू केला होता. त्यावेळेस जी उत्तरं शासकीय अधिकाऱ्यांना आली तीच अधिकाऱ्याची उत्तर आजही आम्हाला आहेत. याचं कारण एक आहे की आपण आपले राजकीय झेंडे घेऊन फक्त जय करत राहतोय. ज्याच्यावरती आपला उदरनिर्वाह आहे, ज्याच्यावरती आपलं पोट पाणी आहे, तो विषयच आपण कधी गांभीर्याने घेतलेला नाही. आज आपली मुलं शिकतात, 10-12 हजार रुपयात कुठेतरी काम करतात आणि आई आपली मोलमजुरीने जाते. मला सांगायला अपमान वाटतोय की वैष्णव धाम ते पिंपळगाव प्रत्येक गावातून महिलांच्या 2-2 गाड्या भरून कामाला जातात. खिलारवाडी ग्रामस्थ असतील, माझ्या वाडीतून एक गाडी जाते. का जाते? आम्ही काय भूमिहीन नाहीत, आम्हाला जमिनी आहेत, पण आमच्या जमिनीला पाणीच नाही. हे जर पाणी आलं तर आमच्या बहिणी, आमच्या भावजाई, आमच्या आया स्वतःचे डबे भरून बाहेरच्या गावाला कामाला जाणारच नाहीत. आम्हाला जमीन नसते, आम्ही भूमिहीन असतो तर आम्ही ते मान्य केलं असतं. पण मला माहिती आहे की नुसत्या माझ्या सावरगावमध्ये एकही भूमिहीन शेतकरी नाही. प्रत्येकाला 2-2.5 एकर जमीन आहे आणि कसून खायला 2-2.5 एकर जमीन भरपूर झाली जर तिला पाण्याची उपलब्ध असेल तर. आणि म्हणूनच आपण हा उपक्रम हाती घेतलेला आहे. याला वेळ लागेल, याचा टाइम जाणार आहे. तुम्हाला आठवत असेल की कोकण रेल्वे आज जी पळते ती कोकण रेल्वेचं स्वप्न ज्या 3 दिग्गजांनी पाहिलं त्यामध्ये बॅरिस्टर पे होते, मधु दंडवते होते आणि जॉर्ज फर्नांडिस होते. मित्र, 1-2 नाही तर कमीत कमी 26-27 वर्ष त्या लोकांनी संघर्ष केला आणि त्यानंतर फक्त 3 वर्षात कोकण रेल्वे धावली.
का धावली? त्यांनी 26 वर्ष पहिलं स्वतःला खचून घेतलं, लोक त्यांनाही विडी म्हणत होती. शक्य आहे का ते? एवढे डोंगर एवढे सगळं करून शक्य नाही, विडी म्हणायची. तसं आता आपल्याला सुद्धा लोक विडीच म्हणतात. पण मला माहिती आहे, आपण जर प्रशांतनी सांगितलं काळूबाईला गेलं तर इंदापूर भोर, वैभव शेठला माहिती असेल की कमीत कमी 3 किलोमीटर डोंगराला वळसा घालून पाणी या तालुक्यात आलेलं आहे. ते बारमाही झालं. आपलं किती आहे इथं? 8 किलोमीटर आपल्या खालून कॅनल गेलेला आहे. आंबेगाव तालुक्याचं छोटंसं उदाहरण देतो, 12 TCMचं धरण आहे, 8 TCM पाणी खाली जातंय, 3 TCM पाणी त्यांचं उजव्या कॅनलने जातंय आणि 3 TCM पाणी आंबेगाव तालुक्यासाठी राखीव आहे. आपल्या जुन्नर तालुक्याला 5 धरणं आहेत, 0% आपल्या तालुक्याचं आरक्षण आहे, 0% मृत साठा 20% उन्हाळ्यात तो राखून ठेवायचा बस. अधिकाऱ्याला विचारलं उन्हाळ्यात आता जा कुठच्या, अहो काय मृत साठा 20% राखीव आहे, याच्यापेक्षा जास्त उत्तरच देणार नाही. आंबेगाव तालुक्यातले 3 पाणी नियोजन समितीवर सदस्य आहेत, एका धरणावरती 3, आपल्या धरणाचे 5, आपल्या तालुक्यात 5 धरणं, आपला एकमेव आमदार जिल्हा आपल्या राज्य नियोजनच्या पाणी समितीवरती एकमेव आमदार. हे कुठेतरी थांबलं पाहिजे का? आमचे शेतकरी घेऊ शकत नाही. एका धरणाला तुम्ही 3 प्रतिनिधी देतात, आमच्या तालुक्यात 5 धरणं आहेत, एकच प्रतिनिधी. आंबेगाव तालुक्याचं डिंबा धरण तर आंबेगाव तालुक्याची शिव, कधीही कोणी सांगायचं की आंबे घोड नदी कोरडी झालेली आहे, नाही तर मला इथून सांगा, आपल्या इथून टोक लास आहे तर अकोल्याचं आपलं शेवटचं बॉर्डर आहे. आपल्या पाचही नद्या उन्हाळ्यात बारामाही उन्हाळ्यात कधी भरलेल्या दाखवायच्या. आपलं पाणी आता तुम्ही पेपर पाहिला असेल, अहो तर सोडतात, कर्जत करमाळा पारनेर तालुक्याला लाभ आहे, आपल्याला काय? पेपर पाहा तुम्ही, आताच पेपरला मी बजरंग शेटच्या पेपरमध्ये पाहिलं, आपल्याला काय पाणी सोडलंय खाली, आपलं आपली नदी आपले शिवपर्यंत सोडा, आपल्या धरणापर्यंत खाली कोरडे. पाणी ज्यावेळेस सुटलं जातं त्यावेळेस ते किती सुटतंय कोणाला भान नाही, किती जातंय याचाही कोणाला तपास नाही. आपल्याला फक्त आपल्या केटीत पाणी आलं बस झालं. अरे पण आपल्या केटीत पाणी किती येतं MM याचा तरी अंदाज आहे का आपल्याला? किटी भरली 8 दिवसात कोरडी, अहो आत्ता पाणी सोडलं होतं 8 दिवसाभरून कोरडं झालं, त्याला आम्ही काय करू? अरे तुम्ही काय करणार याचा अर्थ आम्हाला जे पाहिजे ते तर आम्हाला वाढा, आमचा तुम्हाला विरोधच नाही. 250 किलोमीटर लांब आता कर्जत करमाळ्यापर्यंत कॅनॉल आहे, 350 कोटी राम शिंदेने आपले घेतलेत, पुढे 150 किलोमीटरचा प्रस्ताव मंजुरीला आहे आणि तो मंजूर झाल्याच्या नंतर मला नाही वाटत आपल्या केटीला पाणी येईल.
पहिलं मी ह्या विषयी बोलन आणि नंतर डिंब्याच्या कॅनल विषयी बोलन. ह्या अनुषंगाने आम्ही अधिकाऱ्यांबरोबर मिटिंग केल्यात. आपली मागणी फक्त आणि फक्त 40%, महसूल 20%. श्रीगोंदा कर्जत करमाळ्याची मागणी 100% आणि त्यांचा महसूल 70% वसूल आहे त्यांचा, कागदावर दाखवतात ते. मग जे पहिलं दक्ष वर्गणी भाडं त्यांना तर देणंच आहे ना. सरळ सरळ अधिकारी म्हणतात त्यांची मागणी आहे, त्यांचा पाठपुरावा आहे, त्यांचा महसूल आहे, देणार आणि देतात तसे. आता सुटलंय पाणी आज. आता जा बरं आपल्या कॅनलला याला चारी याला किटीला पाणी मागा, देणारच नाहीत, पाणीच नाही शिल्लक, 20% 60% शिल्लक आहे बस. आणि हे थांबलं पाहिजे, यासाठी आपण संघटित झालं पाहिजे. फार जड नाही, आपल्या 8-9 ग्रामपंचायत 25,000 मतदान आहे आपलं, आणि पाण्याच्यासाठी संघर्ष करायला आचारसंहिता नाही, घाबरायचं कारण नाही, कोणी आपल्याला बंद नाही करणार. आपलं मनोगत स्पष्टपणे मांडा आणि आज आपण रडायचं नाही तर आपण टाव फोडून रडायचंय, जेणेकरून येणाऱ्या सत्तेत येणाऱ्या सत्ताधाऱ्यांना त्याचा घाम फुटला पाहिजे. असो, आता प्रत्येकाने आपलं मनोगत जाहीरपणे मांडायचंय.
सगळ्यात कौतुक करायचं म्हणजे पाबळे आणि शिनकर आणि त्यांच्यावर दिलेल्या सगळ्यांनी वाबळे कंपनी, पारखे कंपनी, ज्या ज्या भगत कंपनी, ज्यांनी सगळ्यांनी त्याच्यामध्ये हिरिरीने भाग घेऊन त्या पाण्याबद्दल आणि गावच्या सगळ्यांच्या माहिती करता की बाबा पाणी कसं वापरलं पाहिजे, कुठं आणलं पाहिजे, काय केलं पाहिजे, संघर्ष कसा केला पाहिजे, स्वतःतल्या खिशातले पैसे काढून आधी फंड कसा गोळा केला, त्यात मगाशी पारख्यांनी सांगितलं फंड कसा गोळा केला, तुम्हाला प्रस्तुत आवडला, त्या सगळ्यांच्या पाणी परवाना कोणाला नसेल त्याचा रिन्यू करून सगळ्या गोष्टी करून आपल्याला त्या गोष्टी करता येतील. बाकीच्या गोष्टी जरी केल्या तर त्या सुद्धा आपल्या उपसम काळाची गरज आहे. कारण आज पाणी सप्ताह जसा आपण उत्कर्ष मंडळ हे गोष्टी करतो, त्याच्याबरोबर आपण सुद्धा भविष्यात पाणी समितीने सुद्धा पाण्याचा सप्ताह 8 दिवस साजरा जरी केला, त्याच्यातून लोकांना उत्कृष्ट जरी केलं, त्या गोष्टी जरी समजल्या गेल्या की आपल्याला काय केलं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टीची उत्पत्ती आपल्याला येऊ शकते. त्याकरता कोणीही काही न पडता कुठल्याही पक्षाचा व्यवहार न करता आज आपण जो निर्णय घेण्याच्या विचारात आलो आहोत की आपण बहिष्कार टाकला पाहिजे, ही वस्तूची काळाची गरज आहे. आणि हा बहिष्कार टाकण्यासाठी सगळ्यांनी निपक्षपातीपणाने सगळ्यांनी या गोष्टी जर नियोजन जर केलं तर प्रत्येकाला शासनाला प्रशासकीयाला सगळ्या जाणीव. इथून मागच्या कंडिशनमध्ये जे म्हणत होते की पाणी हे भरपूर यायचे, ॲक्च्युली त्यावेळेस मागणी कमी होती, आता प्रत्येकाच्या ठिकाणी बागायत क्षेत्र वाढलेलं आहे, त्यामुळं की बाबा पहिलं नियोजन कमी होतं आणि आता नियोजन जास्त झाले, हे हेवे धावे न पाहता आज आपल्याला काळाची काय गरज आहे, पाण्याची पातळी किती खाली गेली आहे. वैयक्तिक मी माझ्या इकडून नदीवरून लिफ्ट असताना मी डिंब्यावरून लिफ्ट आणलं का पाहिलं तर 1 TMC धरण वडज आणि 11 TMC धरण डिंबा, झाला मला 4 वर्ष त्रास, पण 4 वर्ष त्रास करताना आज मला एक मानसिक समाधान वाटतं. पिकल हा भाग पुढचा आहे, पण पाणी कसं आणलं पाहिजे हे मी वैयक्तिक एकदम शोषलंय. हे होत असताना आपल्या सुद्धा लोकांनी 100% लिफ्टावर वड्यांना जरी पाणी सोडलं, ज्याच्या नशिबात असेल त्याच्या बोरला पाणी वाढेल, कुठे वाढेल, पण त्या सुद्धा कोणीतरी पार्टी नाही माझ्या इकडे फायदा नाही होणार, तुझ्या इकडे फायदा नाही होणार, माझ्या इकडे केटीला फायदा होतो, माझं बोलतो मी परमिशन देणार नाही, ह्या सगळ्या गोष्टी जे बंधाऱ्याला सुद्धा लोक आडवे येतात. आणि मग तुझं जळतं माझं जळतं माझ्या पाहतो, याचा बोर घेतला त्याचा बोर घेतला, ही सुद्धा मारामारी चालू होते. इथं पैसे लोकांना घालवायला, पण संघर्षामध्ये अशा गोष्टी होणार नाही. ह्या गोष्टीच्या काळजी करून आपला आदर्श ह्या समितीच्या लोकांना दिसेल. उलट आज हे जे लोक जे भागतात त्याच्या मागं मी इनडायरेक्टली सुद्धा त्यांच्या मागे आहे. माझ्या बापातून मला वेळ द्यायला टाइम नसतो, पण तरी ह्या गोष्टी करत असताना उलट बहिष्कारातून ह्या लोकांना, प्रशासनाला, पुढारी लोकांना समजेल की बाबा सावरगावची पंचवशी काय चीज आहे, ही जी 12 गावात आपण निवडले ही वस्तुस्थिती खरी आहे. त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टीला माझ्या पाठिंबा आहे. काय चुकलं असेल तर माझं, जे नाही चुकलं ते तुमचं. दिलगिरी.
Bureau report, Shivner Prime, Savargaon.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.